आहे, काय असणार आहे, सगळी माहिती तुम्हाला आजच्या या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आता हे पोहोचणार आहे म्हणजे गरजेचं आहे. आणि मंडळी, हा जो व्हिडिओ असणार आहे लाईव्ह तुम्ही जे बघतात ते तुम्हाला बघणं पण खूप गरजेचं असणार आहे. आपल्याबरोबर शाहिद भाऊ असणार आहे, मी असणार आहे आणि तुमच्यासाठी जे आणलेलं आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्या व्हिडिओचा लिंक दिलेला आहे, ते पण तुम्ही अवश्य बघा. चला सुरुवात करू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे बोलून. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे. या आजच्या या लाईव्ह चर्चेमध्ये तुमचे मी मनापासून स्वागत करतो आणि खूप खूप आभारी आहे, कारण की तुम्ही जो विश्वास, जो प्रेम तुम्ही दाखवलेला आहे आमच्यावरती, आमच्या या चॅनलवरती, तर खूप म्हणजे एवढा मन असं होतं की तुमच्यासाठी काय करावं, काय नाही करावं, कुठल्या प्रॉपर्टी आणाव्या, म्हणूनच थोडंसं विलंब होऊ राहिलेलं आहे. खूप टाइम म्हणजे दोन दोन तीन तीन दिवस लागलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणं, पण ती माहिती पण जी आहे ना ती खरी पोहोचली पाहिजे तुमच्यापर्यंत. मंडळी, आज आपण आपल्या या ऑफिसमध्ये बसून तुमच्यासाठी लाईव्ह मध्ये बोलत आहे. आज तुमच्यासाठी जी काय आम्ही चर्चा करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आणि तुम तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की तुम्ही जे आमचे हे जे व्हिडिओ बघतात हे कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून बघत असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा आणि वरती लाईक बटन दिसतो तुम्हाला, तो लाईक बटन पण दाबवा, कारण की आज तुमच्यासाठी जे काय प्लॉट आणलेले आहे, जे काय जागा आणलेली आहे, ह्याची माहिती तर शाहिद भाऊ तर देणारच आहे. मी पण तुम्हाला एक प्लस पॉइंट आणि खूप अर्जंट जी माहिती आहे ती सुद्धा द्यायला इथं बसलेला आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन घंटीला पण दाबून ठेवायचं. मंडळी, सुरुवात करू शाहिद भाऊनी. आणि शाहिद भाऊ, तुम्ही पहिली कुठली प्रॉपर्टी बद्दल चर्चा करणार आहे आज?
पहिलं तर गरज माणसाला निवारायची आहे.
बिलकुल शाहिद भाऊ, मी तुमच्याकडं कॅमेरा करतो, तुम्ही एकदम निवांतपणे आरामशीर संपूर्ण माहिती आपले जे बघणारे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. शाहिद भाऊ आहे जे आहे त्यांना सगळं माहिती आहे, कुठली प्रॉपर्टी कुठं काय कुठं स्वस्त भेटणार आहे. तर बघा, व्हिडिओ सोडू नका, कारण की आणि प्लस पॉईंट हे आहे की खाली नंबर दिलेला आहे, त्याचा फायदा कवा करा की तुम्ही संपूर्ण माहिती घेतल्यानंतरच तुम्हाला तो फायदा तुम्हाला पोहोचणार आहे.
तर चला मंडळी, शाहिद भाऊला मी शाहिद भाऊकडे कॅमेरा करतो आणि ते जे बोलणार आहे ते सगळं. आणि आज जो टायटल टाकलेला शाहिद भाऊला सांगतो की बैठी रो हाऊसचं टायटल टाकलेलं, तुम्ही बैठी रो हाऊससाठी आलेले तर त्याची पण माहिती देणार. अहो एक रो हाऊस बद्दल नाही, ते दोन तीन रो हाऊस बद्दल, इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट घराबद्दल माहिती देणार आहे. तो सोडू नका, संपूर्ण बघा.
धन्यवाद कासिम भाई, आणि तुमचं खूप खूप धन्यवाद की मला बोलण्याचा मौका दिला. आणि जी काही माहिती आहे आज मी माझ्या पद्धतीने एक एक करून तुम्हाला कमीत कमी पुणे नगर रोड आणि सोबत पुणे सोलापूर रोड ह्या दोन हायवे जे नॅशनल हायवे आहेत त्या हायवेची माहिती, म्हणजे ज्या हायवेपासून आपल्याला आता भरपूर लोकांच्या मनामध्ये असेल की कोणाला नगर रोडला घर बनवायचं असेल, कोणाला सोलापूर रोडला बनवायचं असेल, कोणाला सातारा रोडला, तर कोणाला मुंबई पुणा रोडला बनवायचं असेल, पण आमच्याकडे जे अवेलेबल आहेत त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. बाकी मुंबई पुणा रोड आणि सातारा रोडबद्दल चर्चा करणार नाही, कारण की तिथले प्रोजेक्ट्स आमच्याकडे नाही आहेत आणि तिथं काही जे आहेत प्रॉपर्टी ते रिसेलच्या प्रॉपर्टी आहेत. तर ते रिसेलच्या प्रॉपर्ट्यामध्ये प्रॉब्लेम्स तर सगळ्यांना माहिती आहे की रजिस्ट्रेशन खरेदी खत होत नाही आहे. त्याच्यामुळं ह्या रिसेलच्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्या तशाच पडून आहेत, कोणी त्यांना खरेदी करायला तयार नाही आहे, कारण की जर सातबारा होत नाही तर पॉवर ऑफ अटर्नीनी भरपूर लोक घाबरतात घेण्यासाठी. पण आपल्या आपल्या परिवारामध्ये आपल्या रिलेटिव्हजमध्ये आपण खरेदी विक्री आपापसात करू शकतो, पॉवर ऑफ अटर्नी करून पण करू शकतो, तर त्याच्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. तर आज जे टायटल आहे आपल्यासाठी की भरपूर लोकांचं स्वप्न असतं की आपलं एक स्वतःचं घर बनावं. पुण्यामध्ये भरपूर लोकांचं वेगवेगळ्या शहरामध्ये असेल, पण पुण्यामध्ये घर बनवणे हा एक आज गरज झालेली आहे माणसाची. कारण की शहरामध्ये राहणे, जसे आता मुंबईमध्ये जर बघितलं गेलं तर भरपूर लोकांचे फोन येतात की आम्ही तिथं खरेदी करू शकत नाही, तिथले रेट्स, तिथले कागदपत्रांची माहिती त्यांना नाही आहे, ते खरेदी करू शकत नाही आहे. झोपडपट्टीमधली घरं वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाला विका विकण्याचा प्रयत्न करतात ते लोक, पण ते पण खरेदी करण्याची ताकद आपल्यासारख्या मिडल आणि भाडा एक महिना भाडं भरणारा जो कारागीर असेल, वर्कर असेल, लेबर असेल, तर त्याच्या या आटोक्याच्या बाहेर गेलेला आहे. त्यामुळे लोक आज थोडे लांब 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 सरकू लागलेले आहेत. ज्याला ज्या बजेटमध्ये जसं विश्वासाचा माणूस भेटल तसा माणूस तिथली खरेदी करतो आणि तिथं आपलं स्वप्नातलं घर बनवतो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी पुणे नगर रोड हा सर्वात फास्ट डेव्हलपमेंट हो होणारा रस्ता जो नॅशनल हायवे आहे, ज्या हायवेवर तीन तीन मोठ्या मोठ्या एम I D C, जसे की Sanaswadi M I D C भरपूर लोकांनी ऐकलं असेल.
और तुम काम तुम्हारा सब खत्म होने के बाद है ना, तुम ऑफिस पे आओ ना, अ, क्रांतिकारी में जो इतना एक्सिस का ए टी एम है ना,
त्यानंतर Kondapur M I D C ही आत्ताच लॉन्च झालेली आहे आणि त्याच्याच पुढं Ranjangaon M I D C हे तर सर्वांना माहितीच असेल की Ranjangaon M I D C ही आपल्या पुणे शहरामध्ये सर्वात मोठी एम I D C झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये पाच हजारपेक्षा जास्त छोट्या मोठ्या कंपन्या ह्या एम I D सीमध्ये आहेत आणि त्याच्याच बाजूला सोबत आता Kondapur M I D C ही इथे चौऱ्याऐंशीपेक्षा जास्त कंपन्या लॉन्च होणार आहेत आणि जेव्हा हे लॉन्च होतील आणि डेव्हलपमेंट होईल त्यावेळेस आपल्याला ह्या जे लोकेशनला आम्ही आज तुम्हाला देत आहोत फक्त चार लाख रुपये गुंठा, साडेचार लाख रुपये गुंठा, साडेपाच लाख रुपये गुंठा चे जे जागा आहेत ते आज तुम्हाला पुणे नगर रोडवरती पुण्यापासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर जाऊन तुम्हाला खरेदी करावं लागणार आहे.
मालूम है एक्सिस ए टी एम? हाँ, बस उसके बाजू में ऑफिस है। तुम वहाँ आ गए तो समझो कि मैं तुम्हारे ऑफिस में ही हूँ मैं। तो तुम कोटेशन वगैरह सब जो भी होगा आओ, मैं फाइनल मैं तुमको टोकन दे देता हूँ। परसों का शुरू कर देता हूँ कर दो। तुम बोला ज़्यादा आ रहा हूँ बोल रहा, तुम आओ सामने सामने बैठ के उसका हिसाब करेंगे। और अगर जो फाइनल होगा वो मैं तुमको टोकन दे देता, थोड़े बहुत पैसे दे देता, काम चालू कर। आओ तुम पुणे लाओ, मैं सिर्फ मगरिब के बाद क्या होता, मगरिब के बाद लोग बहुत ज़्यादा रहते हैं, तो बयान चालू हो जाता मेरा, तो फिर जो है तो तुम्हारे से बात नहीं हुई। अभी मैं हूँ दो घंटा मैं आ सकते हैं।
मित्रांनो, घाबरायचं काम नाहीये.
क्या पाँच दस मिनट का रास्ता है मगरिब में।
भरपूर लोकांच्या मनामध्ये भीती असते की बाबा शेतीची जमीन आम्ही कशी खरेदी करू शकतो, खरेदी जरी केली तरी आम्ही तिथं घर कसं बांधू शकतो, घर जरी बांधलं तरी तिथं आम्हाला लाईट कशी येईल, ग्रामपंचायतला नोंद कशी होणार आणि परत विकताना आम्ही ते कसं विकणार, हे भरपूर सारे खूप प्रश्न घेऊन आज भरपूर लोक हे विचार करत बसलेले आहेत की बाबा आमचा सातबारा कसा होईल, आम्हाला विकता येईल का, घर बनवता येईल का.
आ जाओ। तो फिर भी अभी नहीं आए तो फिर हाँ फ्रेश हो गया ना, आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ।
अहो तुम्ही बाहेर निघा, पहिले बाहेर निघा, तज्ज्ञ लोकांशी भेटा, वकिलांशी भेटा किंवा आपल्या आजूबाजूच्या ज्यांनी जागा खरेदी केलेली आहे, ज्यांनी घर बनवलेले आहे त्या लोकांना जाऊन भेटा, त्यांच्याशी माहिती घ्या की त्यांनी कुठच्या पद्धतीने कशा पद्धतीने जागा खरेदी केली आणि ते केल्यानंतर त्यांना काय काय प्रॉब्लेम्स आले किंवा नाही आले ह्याची माहिती घेणं खूप गरजेचं आहे. कारण की प्रॉब्लेम्स कुठे येऊ शकतात हे खूप कमी लोकांना माहिती असतं की बाबा आपल्याला प्रॉब्लेम कुठे येणार आहे. आता भरपूर लोक जमिनीचे रजिस्ट्रेशन करून देतात, खरेदी खत.
साहेब, थोडस मला थांबवायचंय तुम्हाला. मंडळी, तुमचे काही जागेबद्दल प्रश्न असले, एन ए प्लॉट बद्दल प्रश्न असले किंवा काही तुम्हाला रिअल इस्टेट बद्दल विचारायचं असेल तर इथं आम्ही बसलेले आहे, नोंद घ्यावी आणि तुम्ही बेझिझक आजच्या लाईव्ह मध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. तुम्ही तुम्हाला कुठं इन्व्हेस्टमेंट करायचंय ते पण तुम्ही आम्हाला सांगू शकता. तुम्हाला कुठं प्लॉट खरेदी करायला पाहिजे त्याची माहिती तर आपण इथं देऊनच राहिलेले आहे. पण मला असं वाटतं की तुम्हाला पण अपेक्षा असणार आहे आणि तुमचे पण काही प्रश्न असले तर तुम्ही बेझिझक डिस्क्रिप्शन म्हणजे ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. चला शाहिद भाऊला आपण बोलू, कंटिन्यू त्यांची चर्चा असू द्या. शाहिद भाऊ, बावीस लाखामध्ये काय देऊ राहिलेले ते पण तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवावं,
बरोबर बरोबर. नाही, सर्व माहिती आज तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. फक्त तुम्ही ऐकण्याचं आणि ते लक्षात घेण्याचं हा विचार करावा.
धाडस ठेवा.
तर आता मी तुम्हाला जे सांगत होतो की भरपूर लोक घाबरतात शेतीची जमीन खरेदी करण्यासाठी. आता काय प्रॉब्लेम्स येतात काय नाही याच्यावर मी थोडीशी नजर तुमच्या नजरेमध्ये आणून देईल की बाबा तुम्ही कुठेही पुण्यामध्ये असू दे, मुंबईमध्ये असू दे किंवा ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही शेतीची जमीन ते एक गुंठ्या ते दहा गुंठ्यापर्यंत तुम्ही सामायिकमध्ये खरेदी करू शकता. दहा गुंठ्याच्या पुढं तुम्ही तुमचा सेपरेट सातबारा करू शकता. आणि ज्या लोकांना सेपरेट सातबारा हवा त्यांचा एक गुंठे किंवा पाच गुंठे, सहा गुंठे, सात गुंठे, आठ गुंठे जरी असतील तरी त्याचा सेपरेट सातबारा होणार नाहीये, त्याचा सामायिकच सातबारा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण दहा गुंठे हे क्षेत्र खरेदी करावं लागणार आहे. हे गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा आपण आपण शेतीची जमीन खरेदी करतो त्या टायमाला त्याचा झोन, त्याचा वर्ग कुठला आहे, त्याच्यावर कुठला बोजा तर नाहीये, त्याच्यावर कुठला बँकेचं कर्ज तर नाहीये किंवा कुणाला घाण वगैरे तर दिलेली नाहीये किंवा याच्या वाली वारसांचा काही हक्क वगैरे सर्व डॉक्युमेंट्स आहेत का, या सर्व डॉक्युमेंटेशन घेऊन तुम्ही आपल्या एखाद्या चांगल्या वकिलाला जो आपला तुमच्या ओळखीचा असेल अशा वकिलाला तुम्ही ते दाखवू शकता आणि मगच त्याची संपूर्ण सर्च करून तुम्ही ते खरेदी विक्री करू शकता. आता प्रॉब्लेम्स कुठे येतो? एक गुंठा दोन गुंठे शेतीची जमीन खरेदी करताना प्रॉब्लेम्स येतो संमतीपत्र. आता भरपूर लोकांना म्हण सांगताना देताना म्हणतात की आम्ही तुम्हाला खरेदी खत, सातबारा, लाईट, पाणी, रस्ता हे आणि तुमची जागेचा ताबा हे सर्व गोष्टी देतो, पण संमतीपत्र हे तिथून कटाप होतं. आता भरपूर लोक डॉक्युमेंट घेताना फक्त बघतात की खरेदी खतचे पेपर भेटले, खरेदी खतचे पेपर भेटले, रजिस्ट्रेशनचे पेपर भेटले, तर त्याचा काही उपयोग नाही मित्रांनो. जोपर्यंत तुमचं संमतीपत्र तुमच्याकडे नाहीये तोपर्यंत तुमचा सातबारा तिथं होणारच नाही. तुमचा सातबारा होण्यासाठी तुम्हाला तिथं संमतीपत्र घेणं गरजेचं आहे. तुमचं लाईट मीटर येण्यासाठी तुम्हाला संमतीपत्र घेणं गरजेचं आहे. तर तिथंच भरपूर लोक तिथंच फसतात की संमतीपत्र नसल्यामुळं त्यांचे पुढचे जे प्रोग्राम किंवा त्यांनी ठरवलेलं असतं की
मंडळी, थोडंसं थांबवतो मी पुन्हा शाहिद भाऊला. तुमचे जे बघा, तुमच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे ना हे खूप गरजेचं आहे. बघा, तुम्ही कुठला पण व्हिडिओ बघत असाल, अचानक इथं प्रगट झालेलं आहे, माफ करा, पण ही जी माहिती जी आहे ना ऐकणं खूप गरजेचं आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही जे ही सध्या जी माहिती चालू आहे ना शाहिद भाऊतर्फे, तर ह्याला मिस नाही करायला पाहिजे. आणि कदाचित तुमचं मिस झालं असेल तर पुन्हा एकदा रिपीट हा टेलिकास्ट जो आहे हे बघायला पाहिजे. आणि आपण जे तुम्ही आम्हाला जे बघू राहिलेले ते लाईव्ह मध्ये बघू राहिलेले, लाईव्ह मध्ये चर्चा चालू आहे. तुमचे काही प्रश्न असले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकतात.
तुम्हाला कुठं एन ए प्लॉट पाहिजे असेल तर तो पण सांगू शकतात किंवा ॲग्रिकल्चर प्लॉट पाहिजे असेल तर तो पण सांगू शकतात. आम्ही काही इस्टेट एजंट ब्रोकर दलाल नाहीये. आम्ही तुमच्यासाठी जी काय प्रॉपर्टी आणतो ती डायरेक्ट शेतकऱ्याकडून तुमच्यासाठी जमीन आणत असतो. आणि माळ रानाबद्दल पण शाहिद भाऊ सांगणार की माळ रान एकर मध्ये कसं काय भेटणार आपल्याला, कुठं भेटणार आणि पुण्याचे किती जवळ असणार आहे शाहिद भाऊ माळ रान. माळ रान बद्दल बोला.
मित्रांनो,
आणि मंडळी, हा मग शाहिद भाऊ थोडंसं थांबवतो.
पुण्याच्या
मंडळी, अजूनपर्यंत एक प्रश्नाचं उत्तर मला भेटलं नाही राव. तुम्ही हा जो व्हिडिओ आहे, ही जी चर्चा आहे लाईव्ह, कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघतात तेवढं कमेंट बॉक्स मध्ये कळवावं.
ऐकलं तर मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून किंवा राज्यातून किंवा महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून तुम्ही कुठेही जर जर बघत असाल तर आमच्या कासिमभाईच्या ह्याच्यावर कमेंट करा. आणि काही तुमचे प्रश्न असतील, शेतीबद्दल असू दे, बंगलो प्लॉट्सबद्दल असू दे, घराबद्दल असू दे किंवा कुठल्याही प्रॉपर्टीबद्दल कुठलीही चर्चा असू दे, तर त्याचे प्रश्न तुम्ही आम्हाला डायरेक्ट लाईव्हमध्ये विचारू शकता आणि त्याचे उत्तरही आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू लाईव्हमध्येच. पण तुमचा जो मोठा प्रश्न आहे की बाबा आपण शेतीची जमिनीवरती घर बनवू शकत नाही, हे भरपूर लोकांचा प्रश्न आहे. पण तो त्याच्यासाठी उत्तर आहे की तुमच्याकडे संमतीपत्र आहे का? तुम्ही जे ग्रुपमध्ये खरेदी केलेलं आहे त्या लोकांचं संमतीपत्र घेतलेलं आहे का? बांधकामासाठी, लाईट मीटर घेण्यासाठी, खड्डा खोदण्यासाठी, बॉर्डर बांधण्यासाठी, भिंत बांधण्यासाठी, कुठलंही काम करण्यासाठी हे संमतीपत्र घेणं गरजेचं आहे. जर ते तुमच्याकडे आहे तर तुम्हाला घर बनवण्यासाठी, राहण्यासाठी, ग्रामपंचायतीला नोंद होण्यासाठी, लाईट मीटर येण्यासाठी, बोर घेण्यासाठी तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाहीये, याची गॅरंटी आम्ही देतो. तर आता तुमच्यासाठी जे आहे पुणे नगर रोड, पुण्यापासून फक्त पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर, शिक्रापूर हायवे पासून फक्त एक किलोमीटर आणि तीन किलोमीटर अंतरावर असे तीन प्रोजेक्ट तुमच्यासाठी सुलभ हप्त्यावर आम्ही आणलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के डाऊन पेमेंट करायचं आहे, पन्नास टक्के झिरो टक्के व्याजदराने ई एम I भरायचा आहे. ई एम I पण तुम्हाला पाच हजार, दहा हजार, वीस हजार जसे तुमच्याकडे येणार आहे तसे भरायचे आहे. कुठल्याही प्रकारचं व्याज आणि कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर पेनल्टी असू दे किंवा एक्स्ट्रा चार्जेस त्याच्याबद्दल कुठलेही नाही आहेत. जो प्लॉट रेट तुमचा ठरलेला आहे त्या प्लॉट रेटचे तेवढेच पैसे तुम्हाला हप्त्यामध्ये बी तेवढेच फेडायचे आहे. दोन वर्षाचा कमीत कमी तुम्हाला ई एम I भेटणार आहे, तर तेवढ्या दोन वर्षामध्ये तुम्ही तुमचे ई एम I पूर्ण करू शकता. ई एम I पूर्ण झाल्यानंतर फक्त तुम्हाला डेव्हलपरची एन ओ सी घेणं बंधनकारक आहे, कारण की त्याचेच पैसे बाकी आहेत. त्याचीच जर एन ओ सी तुमच्याकडे नाही आहे तर उद्या डेव्हलपर येऊन उभा राहू शकतो की बाबा तुमचे पैसे बाकी आहेत आणि तुम्ही दिलेले नाही आहेत. जर तुमच्याकडे एन ओ सी असेल तर कुठलाही संबंध राहणार नाहीये, पूर्ण जागेचे मालक तुम्ही स्वतः होणार आहे. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी जी आहे पुणे नगर रोड हे सर्वात जास्त फास्ट डेव्हलपमेंट होणारं क्षेत्र आणि हायवे आहे. आणि ह्या हायवेवर भरपूर ह्याचा जसा रस्ता हायवे मोठा होणार आहे, मेट्रो येणार आहे, नवीन नवीन डेव्हलपमेंट होणार आहे. एम I D सीची चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त कंपन्या कोंढापुरी एम I D सीमध्ये लॉन्च झालेल्या आहेत, तर ते पण डेव्हलपमेंट होणार आहे. परत रस्ते मोठे होणार आहेत, हे सर्व काही होणार आहे. पण ते कधी? आज तुम्ही उद्या याल तर उद्या जसं खराडी, वाघोली, चंदननगर, विमाननगर हे क्षेत्र जसे एरिया जसे हाय फाय क्लासमध्ये गेले पन्नास लाख, चाळीस लाख, तीस लाख, तसेही हे शिक्रापूर उद्याचं शहर बनणार आहे. एखाद्या वेळेस झालं तर शिरूर महानगरपालिका होऊ शकते आणि ते महानगरपालिकेमध्ये पण येऊ शकतं किंवा पुणे महानगरपालिकाच एवढं मोठं क्षेत्र शिरूरपर्यंत कव्हर करू शकेल. एवढी मोठी तर आपली पुण्याची महानगरपालिका आहे. त्यामुळं जागा घेताना कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका. फक्त डॉक्युमेंट आणि जागेचं पूर्ण जे सर्च रिपोर्ट, झोन दाखला, हे सर्व गोष्टी तपासून घेणं गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल शाहिद भाऊ, शाहिद भाऊने जसं सांगितलं सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम बघा, आम्ही तर क्लिअरच करून दाखवतो, क्लिअरच सांगतो. आता कितीतरी असे लोक आमच्याकडे आले ऑफिसवरती. आज का बोलतो माहिती का मी, बरेचसे असे कमेंट येतात, रिकामे टेकडे कमेंट येतात, त्या कमेंटसाठी कोणीतरी बोलायला पाहिजे. आणि हा जो चॅनल आहे हे आपलाच चॅनल आहे आणि इथं एक एक शब्द आपले जे असतात ना संपूर्ण रिसर्च करूनच सांगत असतो. अहो मंडळी, आयुष्य गेलेले पस्तीस वर्षाचा या लाईनीमध्ये, या फील्डमध्ये संपूर्ण आयुष्य देऊन टाकलेले. आणि हा जो चॅनल आला हे एक चार पाच पाच वर्ष झाले असेल, पण तुम्हा लोकांचा प्रेम जो आहे एवढं चांगलं भेटलं की विचारू नका.
हो गया ना?
आणि जे सांगायचं होतं ते सगळ्या गोष्टी सांगितलं मी.
असर पानी पडली है ना?
आणि आज एक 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 आरामशीर तुम्हाला एक एक गोष्टी सांगत असतो आम्ही. प्रत्येक लाईव्ह मध्ये प्रत्येक जी चर्चा असती एक एक सिंगल सिंगल चर्चा असती.
आ गया.
आज तुम्ही बघितलं जे टायटल टाकलं आपण आणि जे टायटल बद्दल अजूनपर्यंत शाहिद भाऊनी बोलले नाही ते बोलू आपण, पण तुमच्यासाठी एक तीन मजली बिल्डिंगचा एक व्हिडिओ व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. तो व्हिडिओ आपण बनवला होता ओनरच्या सोबत आणि त्या बिल्डिंगची जी किंमत आखलेली आहे साठ लाख रुपयाची किंमत आखलेली आहे. साठ लाख रुपयामध्ये ती बिल्डिंग तुम्हाला भेटणार आहे. ते त्याच्यामध्ये एक वन बी एच के खाली, सेकंड
तुम
फोन लगा.
आणि थर्ड फ्लोअरला one one B H K आणि खूप सुंदर ही इमारत आहे.
मैं असर नमाज पढ़ा, नमाज पढ़ा.
पण इथं एक डाऊट हे आहे, एक थोडंसं असं आहे की इथं जो हप्ता जो असणार आहे प्रायव्हेट फायनान्स बँकमधून तुम्हाला करायला लागणार, कारण गुंठेवाडीमध्ये ही बिल्डिंग बांधलेली आहे, गुंठेवाडीच्या प्लॉटमध्ये बांधलेली आहे आणि काय प्रॉब्लेम नाही. बघा, आम्ही जे सांगतो ना ते सत्य आणि खरंच सांगत असतो. जे काय आपल्या चॅनलवरती आपण बोलत असतो एक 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 तसल्लीने तुमच्यासाठी एक एक गोष्टी आणत असतो. आणि बघायला गेलं, शाहिदभाऊनी माळ रानच्या जमिनीबद्दल तुम्हाला बोललं नाही, शाहिदभाऊनी बोललं असेल माळ रानच्या जमिनीबद्दल, पण मी नव्हतो इथं. पण तरी पण मी तुम्हाला सांगतो, ही माळ रानाची जमीन जी आहे ना बावीस लाख रुपये एकरनी तुम्हाला भेटू राहिलेली. पुण्यापासून फक्त सत्तर किलोमीटर असणार आहे. या सत्तर किलोमीटर विचार करा ना, सत्तर किलोमीटर बोललो मी, मी दीडशे नाही बोललो मंडळी. आणि जे बोलतात ना एक लाख रुपये एकर, पन्नास हजार रुपये गुंठा, ते दीडशे दोनशे किलोमीटरवर असतात. ते विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. पण आपण इथं जे बोलतो ना तुम्हाला सत्तरच किलोमीटर, सकाळी जावा संध्याकाळपर्यंत रिटर्न व्हा. आता ह्या बावीस लाखाच्या एक एकरीमध्ये काय काय बनवू शकतात विचार करू शकत नाही तुम्ही. तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा एकदा की आपण काय काय बनवू शकतो आणि ती जागेवरती काय काय उद्योगधंदे करू शकतो. हा, ही जागा जी असणार आहे ना हायवे पासून जवळ असणार. अजून एक आहे की बावीस लाख रेट आहे, खरेदी खर्च वेगळे असणार आहे आणि बावीस बघा बैठकमध्ये कमी जास्त होणार आहे, पण हा जो इन्व्हेस्टमेंट जो आहे हे कॅशमध्ये इन्व्हेस्टमेंट असणार आहे. ओके. आणि बघा इथं फ्रीमध्ये नाही काय, तुम्हाला तीन हजार रुपये तुम्हाला हे जी माळ रानाची जमीन आहे किंवा जे वारंवार व्हिडिओ पण आलेले आहे, आपले शेती जी आहे अकरा लाखामध्ये थेट दहा गुंठ्याची, ती सुद्धा तुमच्यासाठी आपण या चॅनलवरती घेऊन आलेले. भरपूर अशी माहिती आपण देत असतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण आज लाईव्ह मध्ये जे बोलत आहे ना तर ती माळ रानाच्या एकरीबद्दल चर्चा चालू आहे. आणि तुम्हाला जे पाहिजे ना अकरा लाखामध्ये थेट दहा गुंठे, खूप जबरदस्त ही शेती आहे. मंडळी, संध्याकाळचा वेळ तुमचा पण खूप मौल्यवान असणार आहे, आमचा पण वेळ आहे. ओके. आणि ही जी माहिती कशी वाटली, काय वाटली तुम्ही कळवू शकतात. शाहिद भाऊ पण आहे, शाहिद भाऊला काय बोलायचं असेल तर त्यांच्याकडे मी कॅमेरा करतो, ते त्यांचे दोन शब्द ते बोलू शकतात. आणि हे जे तीन हजार जे बोललो ना मी, ते तीन हजार तुम्ही दिले ना जाणे येण्याचे गाडी भाडं तुमच्याकडून घेऊन राहिलेले, आणि तुमचं जसं खरेदी खत सात बारा होणार आहे, तुमचे तीन हजार रुपये जे आहे तुम्हाला परत करणार आहे आम्ही. ओके, शाहिद भाऊकडे करतो मी, शाहिद भाऊ काय बोलतात बघा.
बोलायचं एकच आहे, संधी सोडू नका. पुणे नगर रोड, पुणे सोलापूर रोड या रोडवरती तुम्हाला सुलभ हप्त्यावरती झिरो टक्के व्याजदराने सातबारा, रजिस्ट्रेशन, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधासह तुम्हाला ओपन बंगलो प्लॉट्स आमच्याकडे भेटणार आहे. तर याची सर्व माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपवर भेटून जातील.
बिलकुल. धन्यवाद शाहिद भाऊ आणि धन्यवाद तुम्ही सगळ्यांचे मंडळी. विश्वास, प्रेम एवढा तुमचा की म्हणजे म्हणतात ना ते अटूट प्रेम, अटूट विश्वास असंच बरकरार असू द्या. आणि तुमच्यासाठी डेली वेगवेगळे व्हिडिओ आणणार आहे, वेगवेगळी विषयाची माहिती भेटणार आहे. त्यासाठी अजूनपर्यंत सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
पाणी.
नॉर्मली माहिती आपल्या चॅनलवरती येते, जास्त काही फालतूगिरी आपण काय दाखवत नाही आणि फालतू व्हिडिओ पण बनवत नाही. एक चांगला चॅनल म्हणून तेवढं तर तुम्ही करू शकता. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.